जसं आपण बाहेरच्या गोष्टी गृहीत धरतो, सेम वे आपल्या बेडरूममध्ये आपले लैंगिक संबंधही त्याच पद्धतीने होतात. त्याच पद्धतीमध्ये दोघं एकत्र येतात, त्याच पद्धतीने कपडे बाजूला होतात, त्याच पद्धतीने लैंगिक संबंध येतात, त्याच पद्धतीने ते दोघं झोपतात. त्यामध्ये नाविन्यच येत नाही. दररोज मला जर का जिलबी खायला दिली, आवडेल, पण नंतर म्हणेन ठीक आहे, आता खायची जबरदस्ती केली म्हणून खातोय बाबा. सेम थिंग, हे नाविन्य टिकवण्यासाठी माझ्या मते सुरुवात ही आपण बेडरूममधून करायला पाहिजे. आणि हे नाविन्य कसं होऊ शकतं? तर लग्नाच्या अगोदर आपण खूप फॅन्टसाईज करतो. सुरुवातीच्या काळामध्ये खूप फॅन्टसीज होतात. आपण आपल्या पार्टनरवर हे करूयात, पार्टनरवर ह्या पद्धतीने करू, त्या पद्धतीने करू, असं करू, तसं करू, इकडे स्पर्श करू, तिकडे स्पर्श करू. कालांतराने फॅन्टसी कमी होते आणि रुटीनाइज व्हायला लागतं, मेकॅनिकल, की ह्याच पद्धतीने मी करणार. तिथे स्पार्क कमी व्हायला सुरुवात होते. जे आपले कल्पना आहेत, इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, आपल्याला काय करायचं आहे पार्टनरबरोबर, हे विसरू नका. Live it out. नवीन गोष्टी करा. अशा नवीन गोष्टी की ज्या आपल्या पार्टनरला पण आवडतील. आपल्या पार्टनरबरोबर एकत्र आंघोळ करणं हे कित्येक वर्ष लोक करत नाहीत. का? दोघेही आंघोळ करतात, रोज करतात, पण एकत्र करायला त्यांना 10 वर्ष जातात. हे नाविन्य जे आहे ना, ही एक्साइटमेंट जी आहे ना, that is something which will give you the spark.